आणि यानंतर एक मोठी बातमी आपण पाहणार आहोत. पुण्यातील Ajit Pawar यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झालाय. पुण्यामध्ये Ajit Pawar यांच्या कार्यक्रमात गोंधळ झाल्याची माहिती आहे. प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यातील आहे, पुण्यामधील आहेत. मागील सात दिवसापासून बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे आणि पुण्यातल्या एका कार्यक्रमामध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलेला आहे. प्रहारचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक होऊन बच्चू कडू यांनी सहा दिवस आंदोलन केलेलं आहे. आजचा सातवा दिवस आहे. मागील सात दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र प्रशासन ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला हवं होतं ते अजून दिलं जात नाहीये असं कार्यकर्त्यांचा आरोप आहे. पुण्यातील Ajit Pawar यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झालाय. प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याची माहिती आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरातील विविध ठिकाणी सध्या टायर जाळून निषेध नोंदवलेला आहे आणि जी थेट दृश्य आपण पाहतोय ती पुण्यामधली आहेत. पुण्यामध्ये Ajit Pawar यांच्या एका कार्यक्रमामध्ये प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. बच्चू कडू यांचं अमरावतीमध्ये उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे आणि पुण्यामध्ये Ajit Pawar यांच्या एका कार्यक्रमामध्ये प्रहारचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. सध्या पोलिसांनी हस्तक्षेप केलेला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज पुण्यामध्ये आहेत आणि पुण्यातल्या एका कार्यक्रमामध्ये प्रहारचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पुण्यातल्या Ajit Pawar यांच्या कार्यक्रमामध्ये प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, ज्याला पार्श्वभूमी आहे बच्चू कडू यांच्या आंदोलनाची. सविस्तर.
बच्चू कडू यांनी गेल्या सात सात दिवसापासून त्यांचं अन्नत्याग उपोषण सुरू आहे आणि ते शेतकरी, दिव्यांग यांच्या विविध प्रश्नांवरती त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्या त्यांच्याशी खरं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis बोललेले आहेत. त्यांनी त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली, मात्र ते आंदोलन बच्चू कडूंनी अजून मागे घेतले नाही. एवढंच नव्हे तर त्यांनी सोळा तारखेपासून पाणी न घेणार असल्याचं म्हटलंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज जेव्हा Ajit Pawar पुण्याला आंदोलन कार्य एका कार्यक्रमासाठी उपस्थित होते तेव्हा प्रहारच्या कार्यकर्त्यांनी तिथे घोषणा घोषणाबाजी केली आणि शेतकऱ्यांना न्याय कधी देणार अशी विचारणा भर त्या कार्यक्रमामध्ये अजित पवारांना केली. आणि यावेळेला आपण जर आता बघतोय तर खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकरी, महिला तिथे उपस्थित आहेत आणि त्यांनी कार्यक्रमस्थळाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. पोलीस त्यांना हटवण्याचा प्रयत्न करतात परंतु ते तिथून हटण्यास तयार नाहीये आणि ते आंदोलन जोपर्यंत Ajit Pawar काही बोलत नाहीत तोपर्यंत ते आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार या कार्यकर्त्यांनी केला अशी आपल्याला आता माहिती मिळते. आणि आपण बघतोय की पोलीस काही कार्यकर्त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु कार्यकर्ते बाजूला व्हायला तयार नाही आहेत. एकूणच हे बच्चू कडूंचं जे आंदोलन आहे त्याची धग आता अजित पवारांच्या कार्यक्रमापर्यंत पोहोचलेली आहे आणि अशी माहिती मिळते की प्रहारच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असं ठरवलंय की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कार्यक्रमात जाऊन अशा प्रकारे त्यांना जाब विचारला जाणार आहे आणि त्याची सुरुवात अजित पवारांच्या कार्यक्रमातून झालेली आपल्याला दिसते. तेजस,
अगदी पुण्यातल्या कोणत्या भागामध्ये हे आंदोलन आता ठिय्या आंदोलन केलं जात आहे?
हॅलो.
अगदी धन्यवाद चंद्रकांत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी महिला देखील आक्रमक झालेल्या आहेत. पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये प्रहारचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. पुण्यातील Ajit Pawar यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आता पुण्यामध्ये प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. त्यांनी Ajit Pawar यांच्या एका कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलेला आहे. पुण्यामध्ये Ajit Pawar यांच्या कार्यक्रमात गोंधळ निर्माण झालाय. Prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा गोंधळ घातलेला आहे. बच्चू कडू यांचं अमरावतीमध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्यांच्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. मात्र त्यांच्या मागण्यांची आणि जे काही त्यांच्या त्यांचे प्रश्न आहेत ते अजूनही सोडवले जात नाहीयेत. याच पार्श्वभूमीवरती महिला देखील पुण्यामध्ये आक्रमक झालेली आहेत. हे दृश्य आपण पुण्यामधली पाहतोय. Prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Ajit Pawar यांच्या एका कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलेला आहे. यावरती Ajit Pawar यांची प्रतिक्रिया अजून कळू शकलेली नाहीये. मात्र महिला देखील लक्षणीय संख्येनं ह्या आंदोलनामध्ये उतरलेली आहेत. पुण्यातली ठिय्या आंदोलनाची ही दृश्य आपण पाहतोय. शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. कार्यक्रम स्थळावरती ठिय्या आंदोलन करत बच्चू कडू यांनी जे आंदोलन उभारलेलं आहे त्याकडे सरकार कधी लक्ष देणार या मागण्यांसाठी आता प्रहारचे कार्यकर्ते पुण्यामध्ये आक्रमक झालेले आहेत. Prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Ajit Pawar यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलेला आहे आणि महिला देखील मोठ्या संख्येनं या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. पोलीस या महिलांची धरपकड करताना पाहायला मिळत आहेत. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काही महिला ह्या प्रतिक्रिया देत आहेत, तर दुसरीकडे बच्चू कडू देखील काय बोलतायत, त्यांची भूमिका आजची काय असणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. कारण आज बच्चू कडू हे आंदोलन थांबवणार आहेत की पुन्हा एकदा हे आंदोलन पुढे सुरू राहील. त्यांनी सहा दिवसापासून उपोषण त्यांचं सुरू आहे. आजचा सातवा दिवस आहे, त्यामुळे आजचा दिवस हा बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा महत्त्वाचा असेल.
ते कुठल्या तारखेला करणार आहे, किती दिवस लागणार आहे, सरकार सध्या सांगत नाही आहे. म्हणजे नव्वद टक्के जे सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं ते सरकार आता कर्जमाफीबद्दल बोलायला लागलेलं आहे. आता फक्त कधीपर्यंत करणार एवढा निर्णय बाकी आहे. तर त्यासाठी आता आम्ही सगळे कार्यकर्ते बसणार आहोत. त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा, सरकारला वेळ द्यायचा का? मुख्यमंत्री म्हणतात का तुम्ही बैठक घ्या, आता तुमची समिती गठीत करणे, अहवाल तयार करणे आणि माफी देणे. बैठकीतही आपण कोणती तारीख निश्चित करायची, ते आपण बैठकीत आठ दिवसात बैठक लावू, त्याच्यात तारीख निश्चित करू. त्या तारीख निश्चित करण्यासाठी त्यांनी पुन्हा आठ दहा दिवस मागितले आहे. पाहू आता आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विचारून ठरवतो.
पोलिसांकडून धरपकड सुरू आहे कार्यकर्त्यांची पुण्यामध्ये अजितदादांनी गोंधळ घातला
बंदोबस्त खूप वाढवला आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यावर महाराष्ट्रभर कार्यकर्ते काही कमी पडणार नाही त्या बंदोबस्तला, कारण ही रोज मेल्यापेक्षा एक डावचं मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे. तर बैठकांना आजचा निर्णय होईपर्यंत काही करू नये. निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का सोळा तारखेपासून पाणी त्याग करावं आणि आंदोलन अधिक उग्र करण्याची आमची तयारी आहे.
पुण्यात पुण्यात अजित पवार अजित पवारांच्या कार्यक्रमात त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागणी लावून धरलेली आहे, गोंधळ घातलेला आहे. त्या कार्यकर्त्यांना पकडण्यात
त्या ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कालही करणार होते, अजितदादाच्या घरी जातो म्हणत होते, मी त्यांना सांगितलं नका जाऊ. आणि आता ते म्हणे तुमची तब्येत खालावत आहे, सरकार निर्णय घ्यायला वेळ लावत आहे, तुम्ही आम्हाला काही सांगू नका, तुमचं मरण आम्हाला काही इतकं तब्येत बेकार होत असताना सरकार निर्णय घेत नसेल तर तुमच्या मरणापेक्षा दुसरं, तुमच्या अशा हालापेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. आता भावनेत येऊन ते त्यांनी केलं असेल, त्यांनी करू नये इतकी विनंती करतो.
शेतकरी नेते रविकांत तुपकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बच्चू कडू यांचं आंदोलन अमरावतीमध्ये सुरू आहे. त्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. प्रहारचे कार्यकर्ते देखील ठिकठिकाणी आक्रमक झालेले आहेत. काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. आज सकाळी आणि काल देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची फोनवरून चर्चा झाली. काय मागण्या आहेत बच्चू कडूंच्या आणि त्या मागण्यांसाठी सध्या ते उपोषणाला बसलेले आहेत? तुम्ही एक शेतकरी म्हणून या सगळ्या बच्चू कडू यांच्या आंदोलनावरती तुमची काय प्रतिक्रिया असेल?
ते बच्चू भाऊने आता सांगितलं त्या पद्धतीनं त्यांनी कालच सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं महाराष्ट्रातल्या की जरा दोन दिवस कुठले आंदोलन करू नका. मला असं वाटतं की बच्चू भाऊंचं म्हणणं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं नेत्यांनी जर आदेश दिला तर मग नेत्याचा आदेश शिरसावंद्य असतो, ही हा एक भाग संघटनेसाठी. दुसरा, महाराष्ट्रातला शेतकरी सगळ्या बाजूला अडचणीत आहे. एक तर अवकाळी पावसाने प्रचंड मोठं नुकसान केलंय, त्याच्यामुळे शेतकरी पुरता खचलेला आहे. सोयाबीन कापसाला दर मिळाला नाही केंद्र सरकारच्या धोरणामुळे आणि दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचं आश्वासन जे सरकारनं दिलं होतं ते सरकार पूर्ण करण्याची भाषा करत नाही, त्यामुळं लोक सगळ्या बाजूला अडचणीत आहे. म्हणजे अभिमन्यू जसं चक्रव्यूहात सापडला तसे शेतकरी चक्रव्यूहात सापडलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोड्या असंतोषाची भावना आहे.
सरकारनं शेतकऱ्यांच्या असंतोषाचा स्फोट होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर सरकारनं वेळीच शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून मार्ग काढला पाहिजे. आम्ही सुद्धा महाराष्ट्रभर कर्जमुक्तीसाठी सातत्याने दौरे करतो आहे, शेतकऱ्यांमध्ये चेतना जागृत करतो आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या संयमाचा संयमाची म्हणजे संयम तुटू नये अशा पद्धतीनं संयम तुटायची वाट पाहू नये सरकारने, अशी सरकारला आमची विनंती आहे.
तुपकरजी, शेतकऱ्यांच्या नावावरती सरकार राजकारण करतं, मात्र शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यासाठी आंदोलन का करावं लागतंय तुम्हाला? तुम्ही देखील अनेक वेळा आंदोलन केलेली आहेत, आता बच्चू कडू हे आंदोलन करतायत, सरकार यावरती ह्या प्रश्नांवरती लक्ष देत नाहीये?
नाही, मुळामध्ये त्याला दोन तीन गोष्टी कारणीभूत आहेत. आमची शेतकऱ्यांची पाहिजे त्या प्रमाणात एकी नाही. ज्या घटकांची एकी आहे त्या त्या घटकांना न्याय मिळतो, लक्षात घ्या.
हम्म
आम्ही शेतकरी एकजूट नाही हे सरकारने ओळखले आणि म्हणून सरकार शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं म्हणणं एकच आहे की अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर सरकारला जाग येईल. आज रोज सात ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत आणि शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना सरकारने पहिली प्रायोरिटी ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशी आमची भावना आहे. या देशामध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा, सत्याग्रह करण्याचा अधिकार आहे आणि तो बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे, महात्मा गांधींनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि अन्याय होत असला तर अन्यायाच्या विरुद्ध बंड पुकारण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळं आंदोलनं होत राहणार आहेत. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की आंदोलनं कायदेशीर मार्गाने शेतकऱ्यांनी करावीत, बेकायदेशीरपणे करू नये अशी माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे.
अगदी धन्यवाद रविकांतजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आपण जी भूमिका मांडलेली आहे त्यासाठी. तर पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. आक्रमक कार्यकर्त्यांना बच्चू कडू हे अमरावतीमध्ये आंदोलन सुरू असताना पुण्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि पोलीस हे ह्या कार्यकर्त्यांची धरपकड करतानाचे हे दृश्य आपण पाहतोय. तुमच्या जीवापेक्षा काही महत्त्वाचं नाहीये, सोळा तारखेपासून आम्ही पाणीत्याग देखील करू असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिलेला आहे. पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये Ajit Pawar यांच्या कार्यक्रमाच्या सभागृहाबाहेर प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केलेला आहे, या कार्यकर्त्यांची धरपकड केलेली आहे.